इस न्यूज के प्रायोजक है R S M Unity Developers. सिर्फ इक्कीस हजार में बुक करें one B H K flat, Majrewadi, Solapur.
Solapur शहरात फोनपेसारख्या दिसणाऱ्या क्लोन ॲपमुळे नागरिक आणि व्यापाऱ्यांची फसवणूक होत आहे. हा ॲप दिसायला फोनपेसारखाच आहे, परंतु पेमेंट केल्यावर येणारा आवाज व पेमेंट हिस्ट्री फोनपेसारखीच आहे, पण व्यापारी किंवा नागरिकांच्या अकाउंटमध्ये पैसे जात नाहीत आणि यातच त्यांची फसवणूक होते. या बनावट फोन ॲपद्वारे फसवणूक कशा प्रकारे होते व आपली फसवणूक झाली हे कसे समजायचं, या संदर्भात अधिक माहिती सायबर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीशैल गजा यांनी दिली आहे. डिजिटल पेमेंटच्या जमान्यात डिजिटल फसवणुकीचे प्रमाण देखील वाढले आहे. ऑनलाईन फसवणुकीमध्ये ओ टी पी किंवा पासवर्ड विचारून फसवणूक होते हे आपल्याला माहीतच आहे, पण आता फोनपे सारख्या बनावट ॲपमुळे सुद्धा व्यापाऱ्यांची व ग्राहकांची फसवणूक होत आहे. या फोनपे क्लोन ॲपद्वारे दुकानातील किंवा एखाद्या नागरिकाचा क्यू आर कोड स्कॅन केल्यानंतर दुकानाचे नाव व नागरिकाचे नाव त्या बनावट फोनपे ॲपमध्ये दिसते. ज्याप्रमाणे फोनपेवर पेमेंट झालेला स्क्रीन दिसतो, त्याचप्रमाणे या बनावट फोनपे क्लोन ॲपमध्ये सुद्धा दिसतो. फोनपे सारखाच पेमेंट स्क्रीनशॉट, पेमेंट झाल्यानंतर येणारा यू टी आर नंबर, दुकानाची व नागरिकाचे नाव त्या बनावट फोनपे क्लोन ॲपवर सुद्धा येते. सध्या सोलापूर शहरासह अनेक ठिकाणी या फोनपे क्लोन ॲपद्वारे फसवणूक करणारे सायबर आरोपी सक्रिय झाले आहेत.
अ, नागरिकांनी कुठल्याही फोन ऑनलाईन व्यवहार करताना काळजी घ्यायला पाहिजे, कारण आता बनावट ॲप आलेलं आहे फोनपेची. तो आता सध्या आमच्याकडे पण डेमो आहे, तो वाटल्यास तुम्हाला डेमो दाखवतो. हे फोनपेचे दोन आहे, सेम टू सेम आहे. मग त्यात मी पण ओळखू शकत नाही आणि कुठलाही नागरिक पण ओळखू शकत नाही ओरिजिनल कुठलं आहे आणि बनावट कुठलं आहे. तर वाटल्यास तुम्हाला तो बनावट ॲप कसं वर्क करतंय मग ते तुम्हाला मी दाखवतो आता. आता तो स्कॅन करून तो स्कॅन झाला तर तो इरफान हसन पटेलच्या नावाने आले. मग त्यांना मी एक पाचशे रुपये सॉरी पाचशे रुपये सेंड करतो. पाचशे रुपये पे झाला.
कुठले टाका ते?
आता याला बनावटला कुठलाही पिन तुम्ही टाकू शकता. येस करायची. हे बघ, आता आवाज पण आला आणि तो पेमेंट सक्सेसफुल म्हणून पण आला. आणि त्याचं तुम्ही व्ह्यूमध्ये डिटेल्स बघितला तरी ट्रान्झॅक्शन I D वगैरे तो सगळं त्यात आलेले दिसते. ते ॲक्च्युअली तो अकाउंटमध्ये पैसे जमा झालेले नसते. मग तो व्यापाऱ्यांना आणि जो फोनपेवर तो ऑनलाईन ट्रान्झॅक्शन म्हणजे पैसे देवाणघेवाण करते त्यांनी आपल्या अकाउंटमध्ये आले का नाही पैसे तो खात्री करूनच करायला पाहिजे. खात्री केल्याशिवाय व्यवहार पूर्ण होणार नाही आणि तो समोरच्यांची पण फसवणूक आपली होणार नाही, एवढी काळजी घेणं अपेक्षित आहे.
तर सध्या डिजिटल अरेस्ट आणि शेअर मार्केटचे फसवणूक देखील सुरू आहे, तर कसं सावधान राहणार?
हां, मग तो सध्या आमच्याकडे शेअर मार्केटचे फसवणुकीचे तक्रार भरपूर आहेत आणि डिजिटल अरेस्ट संदर्भातले आले. ते काल दोन दिवसापूर्वीच एक व्यापाऱ्यांना जवळजवळ एक्केचाळीस लाखाची फसवणूक झाली तो डिजिटल अरेस्टमध्ये. आमच्या सायबर टीमकडून मोठ्या प्रमाणात पब्लिक अवेअरनेस कार्यक्रम करत आहे. हा ऑक्टोबर महिना आम्ही पूर्णच अवेअरनेस कार्यक्रम घेतलेला आहे. त्यात डिजिटल अरेस्ट, शेअर मार्केट संदर्भात पण माहिती दिलेली आहे. मग तो लोकांनी त्याला प्रतिसाद पण दिलेले, तरी सिनियर सिटीजन या डिजिटल अरेस्टमध्ये शक्यतो सिनियर सिटीजन फसत आहे. सिनियर सिटीजननी ना आव्हान आहे किंवा जनतेला पण आव्हान आहे, बाबा असे प्रकारचे जर तुम्हाला कॉल आले किंवा फोन आलं तर तुम्ही त्यांना प्रतिसाद देऊ नका. तुम्हाला शंका आली की लगेच स्थानिक पोलीस स्टेशनला किंवा सायबर पोलीस स्टेशनला संपर्क करा.